Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्ह्यातल्या कुठल्याही जागेवर कोणतीही चर्चा दिल्लीतल्या बैठकीत झालेली नाही माझ्या माहितीप्रमाणे. उद्धवजींना आणि संजय राऊत साहेबांना सांगा की साहेब, तुमचा जिल्हा प्रमुख मला क्रॉस करतो, माझ्या विरोधात प्रेस घेतो, तुम्ही मला अधिकार दिलेत का? साहेबांनी जर सांगितलं हो आम्ही विशाल पाटलांना हे चर्चा करण्याचे अधिकार दिलेले आहेत, मी मातोश्रीवरच माझ्या उद्धवजींच्या चरणी माझा राजीनामा ठेवून मी राजकारणातनं संन्यास घ्यायला तयार आहे. विशाल पाटलांनी खोटं बोलून जनतेमध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये. ते महाविकास आघाडीला हे खासदार घातक आहेत. तुम्ही म्हणला तर मी अपक्ष, तुम्ही म्हणला तर मी महाविकास आघाडीचा, म्हणजे सोयीची भूमिका घेणारा खासदार नसावा. सुहास बाबर यांना ऑफर द्यायला यांना अधिकार दिला कुणी?
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
काल माझ्यावर आरोप केले की प्रसिद्धीसाठी पूर्ण माहिती न घेता आम्ही त्या ठिकाणी स्टेटमेंट करतोय. उद्धव साहेबांच्या आणि संजय राऊतांच्या बैठकीमध्ये मी सांगली जिल्ह्यातला प्रश्न सोडवून घेतलेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मला वाटतंय ते सर्व लोकांची दिशाभूल करतायत. दिल्लीमधल्या बैठकीत काय घडलं काय नाही घडलं ते सगळं आम्हाला माहिती आहे. सांगली जिल्ह्यातल्या कुठल्याही जागेवर कोणतीही चर्चा दिल्लीतल्या बैठकीत झालेली नाही माझ्या माहितीप्रमाणे. त्यामुळं विशाल पाटील यांना माझं आव्हान आहे, जर अशी काही माहिती किंवा असे काही अधिकार आपल्याला जर त्या ठिकाणी आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे आणि संजयजी राऊत यांनी तुम्हाला दिले असतील तर माझ्याबरोबर मातोश्रीवर चला आणि माझ्या देखत उद्धवजींना आणि संजय राऊत साहेबांना सांगा की साहेब, तुमचा जिल्हा प्रमुख मला क्रॉस करतो, माझ्या विरोधात प्रेस घेतो, तुम्ही मला अधिकार दिलेत का? साहेबांनी जर सांगितलं हो आम्ही विशाल पाटलांना हे चर्चा करण्याचे अधिकार दिलेले आहेत, मी मातोश्रीवरच माझ्या उद्धवजींच्या चरणी माझा राजीनामा ठेवून मी राजकारणातनं संन्यास घ्यायला तयार आहे. परंतु विशाल पाटलांनी खोटं बोलून जनतेमध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये. आटपाडीमध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य हे जाणीवपूर्वक केलं होतं आणि ते खरं होतं. म्हणजे मिंदे गटाच्या लोकांनी, खरं तर याच्यामध्ये मिंदे गटाचा काही संबंध नाही, सहानुभूती जी उद्धव साहेबांच्यावर जयंत पाटलांच्यावर टीका करून जी त्यांनी त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न केला होता ती जनतेनं त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. त्यात कुठल्याही पक्षानं माणसं अडवली तर अडत नव्हती, ही वस्तुस्थिती होती. आणि म्हणून माझा पैरा फेडण्याची भूमिका आहे, माझी मदत करण्याची भूमिका आहे, मी प्रश्न सोडवून घेतला आहे, मी कुणाचं ऐकणार नाही, मी अपक्ष आहे. एकदा म्हणायचं मी अपक्ष आहे, मी कुणाला भीत नाही, आणि एकदा म्हणायचं मी महाविकास आघाडीचा घटक आहे, महाविकास आघाडीत उद्धवजी माझे नेते आहेत, राहुलजी माझे नेते आहेत, शरद पवारजी माझे नेते आहेत. मला वाटतंय महाविकास आघाडीला हे खासदार घातक आहेत. स्वतःच्या पर्यायानं शोधणारे खासदार असे महाविकास आघाडीचे घटक होऊ शकत नाहीत. तुम्ही म्हणला तर मी अपक्ष, तुम्ही म्हणला तर मी महाविकास आघाडीचा, म्हणजे सोयीची भूमिका घेणारा खासदार नसावा. माझी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे. माझ्या पुढं खरं तर भीती दुसरीच आहे. सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभा झाल्यापासून त्यांचं एकच स्टेटमेंट आहे, विश्वजित कदम साहेबांना मला मुख्यमंत्री करायचं आहे, विश्वजित कदम साहेबांना मला मुख्यमंत्री करायचं आहे, विश्वजित कदम साहेबांना मला मुख्यमंत्री करायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये पंकजाताई, तावडे साहेब, खडसे साहेब यांनी मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहिली आणि त्यांना राजकारणातनं कायमचं जसं बाद केलं, तशी तर चाल विशाल पाटील यांची नाही ना, की विशाल विश्वजित कदम यांना मुख्यमंत्री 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 म्हणून राजकारणातनं बाद करायचं तर त्यांची भूमिका नाही ना, हा माझ्या पुढे पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून विश्वजित कदम साहेब यांनी अशा व्यक्तीपासून बाजूला राहिलं पाहिजे. कदाचित जुना राग काढण्याचा तर हा प्रयत्न नाही ना. आता एकदा खासदार झाले, एकदा माझी नौका पार झालेली आहे, आता मला कोणाची भीती नाही. आता जिल्ह्यातले माझे जे विरोधक आहेत त्यांना मी हळूहळू काही जणांना जयंत पाटलांना विरोध करून संपवायचा प्रयत्न करायचा आणि काही जणांना गुदगुल्या करून मारायचा प्रयत्न करायचा. विश्वजित कदमांना कदाचित ते गुदगुल्या करून राजकारणातनं संपवायचा तर प्रयत्न करत नाहीत ना, हा माझ्या पुढे पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून विश्वजित कदम साहेबांना माझी विनंती आहे, ते आमचे नेते आहेत, महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, माझे चांगले मित्र आहेत, माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही एकदा गपचूप दोघं बसा आणि त्यांच्या मनात काय जाणून घ्या आणि तुमची काँग्रेसची महाविकास आघाडीबद्दलची भूमिका तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाहीर करावी. दिल्लीच्या बैठकीत काय घडले, कारण सुहास बाबर यांना ऑफर द्यायला यांना अधिकार दिला कुणी? ऑफर कुणी द्यायची असते? शिवसेनेचं म्हणून मी ऑफर देईन. काँग्रेसच्या बैठकीतल्या काँग्रेसच्या नेत्यांना काँग्रेसच्या ज्या जागा सुटणार आहेत त्या जागेवर मी कसा कुणाला ऑफर देऊ शकतो? मी माझ्या पक्षामध्ये जे जागा मला सुटणार आहेत त्या नेत्यांना मी ऑफर देईन ना, यांना कुणी अधिकार दिला? आणि म्हणून सोयीचं राजकारण करणारे हे विशाल पाटील खासदार म्हणून महाविकास आघाडीला घातक आहेत. काँग्रेसनं त्यांना आत्ताच महाविकास आघाडीपासून घातकी जर असे काही स्टेटमेंट करून महाविकास आघाडीला जर त्यांना त्रास होणार असेल तर त्यांना बाजूला करावं असं माझी त्यांना विनंती आहे. सांगली जिल्ह्यातल्या आठही विधानसभा मतदारसंघात शिवसेना आम्ही तयार करतोय. आम्ही आता अलर्ट झालोय. विशाल पाटलांच्या वक्तव्यावर कुठलाही काँग्रेसचा नेता बाला बोलायला तयार नाही, त्यामुळे आता आठही विधानसभा मतदारसंघावर आम्ही तयारी करतोय. परंतु महाविकास आघाडीच्या जागा वाटपात जर त्या ठिकाणी जागा सोडायच्या ठरल्या तर आमची पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, सांगली आणि मिरज या दोनच जागा शिवसेनेच्या वाटणीला मागून घ्याव्यात. आमची तर पक्षाला विनंती आहे, खानापूरची जागा ही काँग्रेसला सोडाच. त्यांची तिथं तयारी चालू आहे, जितेश भैया तयारी करतायत, काँग्रेसच्या नेत्यांची मागणी आहे. आमचं मत आहे की काँग्रेस तिथं बाबर यांच्या पाठीशी उभा राहून अर्धी काँग्रेस, त्या असराणीचा डायलॉग आहे तुम्हाला माहिती आहे का, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, तशी तिथं काँग्रेसची अवस्था आहे. तिथं अर्धी काँग्रेस बाबरांच्या बरोबर आहे, अर्धी काँग्रेस सदाशिव पाटील यांच्या बरोबर आहे आणि बाकी मेरे पीछे आओ कोई नाही, बचा कोई नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ती जागा काँग्रेसला सोडावी आणि सांगली आणि मिरजेची जागा शिवसेनेला सोडावी अशी मी वरिष्ठ पातळी नेत्यांना मी आवाहन करणार आहे, भेटणार आहे, चर्चा करणार आहे, शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे. आणि जयश्रीताईंना आम्ही त्या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे, त्यांना ऑफर दिल्या की तुम्ही शिवसेनेच्या मशाल चिन्हावर लढा, मला खात्री आहे की शिवसेनेतनं तुम्ही आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. इथली जनता ही हिंदुत्ववादी विचारधारेची जनता आहे, इथली विचार प्रबोधनकारांचं ठाकरेंचं हिंदुत्व मानणारी, दलित मुस्लिम बौद्ध सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा प्रबोधनकारांचं हिंदुत्व असल्यामुळं सांगलीचे आमदार म्हणून शिवसेनेच्या चिन्हावर तुम्ही नक्की निवडून याल. या बाबतीत जयश्रीताईंनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य वेळी निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
जयश्रीताईंची भेट झाली का तुमची? काय बोल?
हो, माझी दोन तीन वेळा त्यांची भेट झालेली आहे. जयश्रीताईंना स्वतः मी त्यांच्या घरी जाऊन भेटलेलो आहे. त्यांना या बाबतीत मी गेली दीड वर्ष त्यांना त्या ठिकाणी ऑफर देतोय की तुम्ही शिवसेनेमध्ये या, परंतु परवाच माझी त्या ठिकाणी भेट झाली आणि त्यांना सांगितलं जयश्री वहिनी असतील तर त्या माझ्या भगिनी आहेत, माझ्या ताई आहेत, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणं हे भाऊ म्हणून माझं कर्तव्य आहे. तुम्हाला तिकीट कुठल्याही पक्षात मिळो, पण महाविकास आघाडीतनं तिकीट असलं तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, परंतु खास करून त्यांनी शिवसेनेतनं यावं, लढावं, हे आमची त्यांना मागणी आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.